नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात, ह्या चळवळीत, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, गोळी घड किंवा पांढरे घड किंवा लहान साईज घड ह्या विषयावर मी आज आपणाशी थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. पहिली गोष्ट एक क्लिअर करतो की गोळी घडाला औषध नाही. जे पांढरे घड आहेत, मृत बालक आहे, त्याला औषध नाही. पुन्हा जे लहान साईज बंच आहेत ते मात्र आपल्याला चांगल्या स्थितीत आणता येतील. जे घड आपल्याला चांगले दिसत आहेत ते आपण बिग साईजमध्ये सुद्धा नेऊ शकतो. त्यासाठी एकूणच छाटणीची पद्धत आणि छाटणीपासून बहात्तर तास आणि बहात्तर तासापासून पहिल्या बारा दिवसाचं जे काम आहे ते काम अत्यंत प्रॉपर होणं गरजेचं आहे, अत्यंत व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्या कामात जर थोडी चलबिचल झाली तर मात्र आपलं वर्षाचं पीक वाया जाण्याचा धोका आहे. अगदी गंभीर विषय आहे. मी पहिला मुद्दा सांगितला आहे, गोळीघडाला औषध नाही. पण जे फिजिकल वर्क आहे, शेतीत जे काम करण्याची पद्धत आहे ती मात्र अत्यंत व्यवस्थित पाहिजे. ज्या ज्या बागायतदारांनी ॲप घेतलंय त्यांना स्प्रे वाईज शेड्यूल आपल्याला नेमकं येतंय. ज्यांनी ॲप घेतलेलं नाही अशा बागायतदारांशी सुद्धा मी संवाद साधत असतो. पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन निघायलाच पाहिजे. माल चांगली येत आहेत, बिनधास्त राहावा, काही काळजी करण्याचं काम नाही आहे. शंभर टक्के माल चांगले आहेत. ज्या बागायतदारांच्या दहा एप्रिलच्या अगोदरच्या छाटण्या आहेत त्या बागांना हमखास माल भरपूर आहे. आपण छाटलेत बागा, आपल्याला दिसतंय सुद्धा ते. लक्षात घ्या, गोळीघड बागेत होऊन द्यायचा नसेल तर बागेच्या काडीची आतली लिग्निनची जी मात्रा मगाशी काडी मोडली आपण, ही लिग्निनची मात्रा ही डार्क ब्राऊन रंगाची झाली पाहिजे. हम्म डार्क ब्राऊन रंगाची झाली आपली काडी, इथं जॉईंट आहे, जॉईंटच्या पुढे एक दोन तीन चार पाच डोळ्यापर्यंत यंदा ठेवा. माझं मत आहे हे. हमखास गण निघत असतील तर दोन ते तीन डोळ्या ठेवा. थोडीशी शंका भीती वाटत असेल तर अजून दोन डोळे जाऊ द्या, म्हणजे पाच ते सहा डोळ्यापर्यंत, खालचे सहा पुढचे सहा, बारा डोळे झाले तरी सुद्धा होऊ द्या. आपण विरणी करताना ते कमी करून घेऊ, पण बागेत माल येणं गरजेचं आहे. बाग इथं आपण छाटली. बाग छाटल्यानंतर जी काडी आहे त्या काडीला किमान बहात्तर तास पेस्ट लावू नका. किमान बहात्तर तास डोळे आतल्या चांगल्या पद्धतीचे तयार होऊ द्या. आतला जो बंच आहे राळ्यासारखा आहे तो मोठा अवस्थेत येऊ द्या आणि मग त्याला आपण बहात्तर तासानंतर पेस्ट लावली. बहात्तर तासाला पेस्ट लावल्यानंतर म्हणजे आपण एक तारखेला ऑक्टोबरची छाटणी घेतली, तीन तारखेला आपण पेस्ट लावली. तीन तारखेपासून सात दिवस म्हणजे दहाव्या दहा तारखेपर्यंत बागेला अजिबात ड्रीपमधून पाणी देऊ नका. हं? पाणी अजिबात द्यायचं नाही. दुसरा मुद्दा, बाहेर पाऊस पडतोय, पाऊस प्रचंड पडतोय, पाणी नियोजन आपल्या हातात राहत नाहीये. अशा वेळी प्रत्येक दिवशी म्हणजे ज्या ज्या वेळी पाऊस पडेल त्या त्या दिवशी जमिनीतून झिरो बावन्न चौतीस तीन किलो आणि सल्फर दोनशे ते अडीचशे ग्रॅम, दुसऱ्या दिवशी सल्फेट ऑफ पोटॅश तीन किलो आणि सल्फर शंभर ते दीडशे ग्रॅम. पुन्हा पाऊस पडला तर पुन्हा हेच ॲप्लिकेशन नेमकं करा. म्हणजे जमिनीतून फॉस्फरस आणि पोटॅश या दोन्ही मात्रा अत्यंत व्यवस्थित जाणं गरजेचं आहे. समजा रोज पाऊस पडला, सात दिवसाचा कालावधी आहे, तर रोज तीन किलो झिरो बावन्न चौतीस दिलं तरी सात एक एकवीस किलो झिरो बावन्न चौतीस आपलं जाणार आहे. त्यात समजा सल्फेट ऑफ पोटॅश आपण अर्ध धरलं तर दहा किलो झिरो बावन्न चौतीस आणि दहा किलो सल्फेट ऑफ पोटॅश आपल्याला ह्या काळात नेमकं लागेल. आणि सल्फर एखादा किलो, म्हणजे ज्यावेळी आपण सात ॲप्लिकेशन केली दीडशे ग्रॅमनं झाला तर जवळजवळ एक किलोपर्यंत आपल्याला सल्फर लागेल. पण ज्या ज्यावेळी पाऊस पडेल त्या त्यावेळी सल्फर आणि झिरो बावन्न चौतीस किंवा सल्फर आणि सल्फेट ऑफ पोटॅश किंवा झिरो झिरो पन्नास आपल्या ड्रीपमधून गेलंच पाहिजे. गोळी घाडावर या विषयावर आपण बोलतोय. त्यानंतर बहात्तर तास पेस्ट लांबून लावल्यामुळं डोळे आपले बरोबर आठव्या दिवशी फुगायला चालू होतील. आपण तिथून स्प्रे चालू करतोय. आठ नऊ दहा अकरा आणि बारा या सलग पाच दिवस रोज झिरो बावन्न चौतीस प्रति लिटर पाण्याला एक ग्रॅम कोणत्याही औषधात टाकून द्या. मुद्दे अगदी नीट समजून घ्या, लिहून घ्या. ह्यातून जर एक्सपोर्ट नसेल, युरोप एक्सपोर्ट नसेल तर शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल लिव्होसिन त्याच औषधात टाकून द्या आठ नऊ दहा या तीन दिवशी. अकराव्या दिवशी पुन्हा आपण शंभर लिटर पाण्याला सिक्स बी ए एक ग्रॅम म्हणजे दहा P P M six B A आणि झिरो पॉईंट चौतीस कोणतेही औषध जे आपण फवारणार आहे किंवा मॅजिक स्प्रे फवारणार आहे त्यातून आपण द्यायचा. अकरा दिवस झाले, बाराव्या दिवशी आपण शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल वाय पॉवर जे आपलं औषध आहे त्या औषधातून आपण पंचवीस एम एल वाय पॉवर देतो. तुम्हाला गॅरंटेड सांगतो की गोळी घडायला औषध नाही, पण लहान साईज बंच मात्र आपले तुफान चांगले झालेले दिसतील. त्यामुळं यंदा मात्र ही प्रॅक्टिस करावीच ह्या मताचा मी आहे.
त्यानंतर तेराव्या दिवशी शंभर लिटर पाण्याला पंचवीस M L C P P U कोणतेही घ्या, पंचवीस M L C P P U टाका. डोस मात्र अत्यंत माफक द्या, डोस अत्यंत व्यवस्थित द्या, जास्त डोस अजिबात देऊ नका. ह्यात ध्यानात घ्या, ह्यात अकरा किंवा बाराव्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही औषध मारणार आहात कोणतेही, अकराला किंवा बाराला, त्यात शंभर लिटर पाण्याला साडेबारा ग्रॅम बोरिक ऍसिड द्या. बोरिक ऍसिड अत्यंत महत्वाचं आहे, ते झाडाचं स्टेरिंग आहे. जास्त झालं तरी ह्या डबड्याकडे जाते, कमी पडलं तरी ह्या डबड्याकडे जाते, मी डाव्या किंवा उजव्या बाजूला म्हणजे एकंदर नाल्यात जाते. पण स्ट्रेट लाईन जर ठेवायची असेल तर प्रमाण महत्वाचं आहे. दोनशे लिटर पाणी टाकणार असेल तर पंचवीस ग्रॅम बोरिक ऍसिड कोणते औषध टाका, आणि शंभर लिटर पाण्याचं करणार असेल तर साडेबारा ग्रॅमच आपल्याला बोरिक ऍसिड ते जे कुठलं औषध आहे, मग लिव्होसिन असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, वायफॉर असेल, जे तो स्प्रे आलाय अकरा किंवा बाराव्या दिवशी साडेबारा ग्रॅम बोरिक ऍसिड द्या. तुफान रिझल्ट तुम्हाला ह्या तेरा दिवसांच्या दरम्यान बागेत झालेले दिसतील. ह्याच काळात ज्या ज्यावेळी पाऊस पडेल त्या त्यावेळी जमिनीतून झिरो बावन्न चौतीस सल्फर किंवा झिरो झिरो पन्नास सल्फर किंवा फॉस्फरिक ऍसिड प्लस सल्फर ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, मी तुम्हाला थेट सांगतो की यंदा गुळी घडावर बाग जाणार, गुळी घडावर बाग जाणार अशी बरीच चर्चा चालू आहे. त्याचं उत्तर हेच आहे. संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन निघण्यासाठी आपलं यश ॲग्रो ॲप आहे, ते ॲप ही जरूर घ्या. अनेक गोष्टीवर आपल्याला तिथं चर्चा करता येते. ॲपच्या बागायतदारांची मीटिंगसुद्धा आपण घेत असतो. पर्सनली पुढच्या चार ते पाच दिवसात तुम्हाला शेड्यूलसुद्धा मिळतं, त्यामुळे नेमकेपणानं वापरायचा प्रयत्न करा, पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.